आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गूळ काढणे प्रथेसाठी भुदरगड तालुक्यातील टिकेवाडी ग्रामस्थ शेत शिवारात. प्राचीन काळापासून भुदरगड तालुक्यातील टिकेवाडी गावात गूळ काढण्याची प्रथा आहे. ही प्रथा जोपासण्यासाठी भुदरगड तालुक्यातील टिकेवाडी गावातील गावकरी चक्क आपली घरेदारे सोडून मंगळवारपासून शेतशिवारात राहायला जात आहेत. धनगरांच्या मुक्त जीवनशैलीचा अवलंब करून निसर्गाच्या सानिध्यात राहिल्याने रोगराईपासून मुक्तता होते, अशी पारंपरिक कल्पना आजही येथील नागरिक जोपासतात. आज आपण विज्ञानयुगात वावरत असलो तरी ग्रामीण भागात जुन्या रीतिरिवाजांना व संस्कृतीला सांभाळणारी माणसे आजही पाहायला मिळत आहेत. टिकेवाडी या धनगरी पांढर म्हणून नावाजल्या जाणाऱ्या गावात गूळ काढण्याची प्रथा पिढ्यानपिढ्या सुरू आहे. ही प्रथा श्रद्धा की अंधश्रद्धा हा वाद निर्माण करणारी असली तरी ग्रामस्थांच्या मते या प्रथेमुळे गावची एकजूट व आरोग्य टिकण्यास मदत होते. गर्द हिरवाईच्या कुशीत वसलेलं टिकेवाडी हे छोटेखानी गाव. अष्टभुजा म्हणजेच भुजाई हे या गावाचे ग्रामदैवत. देवीवर नितांत श्रद्धा असणारे इथले ग्रामस्थ दर 3 वर्षाला गूळ काढतात. गूळ काढणे म्हणजे घरामध्ये कुणीही राहायचं नाही, सर्वांनी निसर्गाच्या सानिध्यात राहायचं हा इथला दंडक. धनगराप्रमाणे भटकंती करून आरोग्य कमावणं, शुद्ध हवेत राहणं तसेच पशुप्राण्यांची लेकरं बाळांना ओळख करून द्यायची आणि वनौषधीचा शोध घ्यायचा हा या प्रथेमागचा हेतू. आपापसातील वादही निवळून जातात, जातीपातीची बंधने गळून पडतात. याशिवाय सादर होणाऱ्या लोककलेतून चैतन्य फुलतं. सामाजिक समतेला पूरक ठरणारी ही प्रथा आहे. उद्यापासून टिकेवाडीकर देवीचं नाव मुखात ठेवत मुक्त जीवनशैलीचा आनंद लुटणार आहेत. देवीच्या नावाचा जयघोष करत या गावकऱ्यांची पहाट उजाडते. राहण्यासाठी शेतशिवारात जी पालं उभारली जातात त्याला ही मंडळी गुळं म्हणतात. गावात शुकशुकाट असला तरी इथली शाळा मात्र सुरू असते. इथल्या प्रत्येक घरामध्ये पदवीधर झालेली एकतरी व्यक्ती आढळते. पण या प्रथेला ही सुशिक्षित मंडळी अंधश्रद्धा समजत नाहीत. दिवसभर शिणलेले जीव रात्री शहारी ओव्या, गीते, भजन आदी कलामध्ये रमून जातात. विशेष म्हणजे बाहेरचे पै पाहुणे 1-2 दिवस गुळ्यात राहण्यासाठी आवर्जून येतात. पूर्वापार चालत आलेल्या या प्रथेमागे गावकऱ्यांच्या भावना दडलेल्या आहेत. भुजाई देवी गावकऱ्यांचे संरक्षण करते ही इथल्या लोकांची श्रद्धा आहे. देवीला कौल लावून गावकरी गुळं काढतात आणि पुन्हा कौल दिला की आपापल्या घरी लोक परततात.
पूर्वी या प्रथेदरम्यान लोक गावापासून दूर जंगलात असलेल्या बोकाचा वाडा, वसुदेवाचा वाडा, हंड्याचा वाडा या धनगर वस्तीवर राहायला जात होते. पण अलीकडे ही प्रथा शेतशिवारात पाळत आहेत. प्रथेदरम्यान संपूर्ण गावात चिटपाखरूही नसते. या काळात घरात झाडलोट करणे, चूल पेटवणे, जेवण बनवणे, दिवा पेटवणे व घराला कुलूप लावणे अशा गोष्टी वर्ज्य मानल्या जातात. पण यावेळी चोरीसारखे हीन प्रकार अजिबात होत नाहीत. शिवारात 25-30 कुटुंबासाठी एकच पाल उभारले जाते. संपूर्ण पालातील लोक रात्री एकाच पंक्तीला बसून वनभोजनाचा आनंद घेतात. टिकेवाडी ग्रामस्थांच्या या अनोख्या प्रथेची सर्वत्र चर्चा होताना पाहायला मिळत आहे. कोल्हापूरहून टिकेवाडीहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
माझं नाव संतोष कांबळे, मी माजी डेप्युटी सरपंच आहे. या ठिकाणी मंगळवार दिनांक <clears throat> 17/3/2025पासून आम्ही या ठिकाणी गावातून बाहेर राहिलेलो आहे. या ठिकाणी गुळं काढणं असं या आम्ही जे राहतो याला म्हणतात. या ठिकाणी जुन्या काळात पटकेचा आणि साथीचा रोग आलेल्या वेळी माणसं घरातून शुद्ध हवा खायासाठी आणि बाहेर रोगराई जायसाठी गावातून बाहेर पडली अशी आख्यायिका आहे. आणि गेली मला वाटते जवळजवळ <clears throat> 7 ते 8 दशकं झाली. या दशकांच्या काळामध्ये आपण गुन्ह्या या ठिकाणी होतो. या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील या ठिकाणी होत राहतात, गाण्याचे कार्यक्रम असतील आणि सगळी लोक एकत्र जेवण वगैरे करून येतं. कुठलाही भेदभाव न करता, जातीभेद न मानता, धर्मभेद न मानता या ठिकाणी लोक या सगळ्या 10 ते 12 दिवसाचा आनंद घेतात. या ठिकाणी भुजाई देवीचं आपलं इथं मंदिर आहे आणि हे आपल्या मंदिराचा देवाचा कौल घेऊन या ठिकाणी आम्ही राहायला येतो आणि या ठिकाणी बाहेर म्हणजे पडत असताना देवाचा परवानगी घेतल्याशिवाय आपण बाहेर पडत नाही. या ठिकाणी बाहेर कुठं आपण वस्तीला वगैरे राहत नाही. गेल्या 10-12 दिवसात आपण या ठिकाणी अतिशय मजेशीरपणे या ठिकाणी सर्व प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम करून आपण या ठिकाणी आनंद घेत असतो.
हां, नमस्कार. मी प्राध्यापक विश्वंभर कुलकर्णी, टिक्केवाडीचाच आहे. ही गुळं काढण्याची प्रथा जी आहे ती आमची वाडवडिलापासूनची आहे. भरपूर पिढ्या इथं म्हणजे येतात ह्याच्यामध्ये आणि ही प्रथा परंपरा जी आहे ती अव्याहतपणे चालू आहे. दर 3 वर्षांनी ही प्रथा आम्ही पाळत असतो. आमची ग्रामदैवत जे आहे ते भुजाई मंदिर, भुजाई देवी आहे. भुजाई देवी ही धनगरी पांढर आहे आणि हिचं वैशिष्ट्य असं की धनगरी पांढर असल्यामुळे जसे धनगर लोक जे आहेत ते रानावनात राहतात, आपल्या बकरी मेंढ्या चारण्यासाठी नेतात, तिथंच पाला टाकतात, तिथंच मांडव घालतात, तिथंच राहतात. त्याच पद्धतीनं त्यांची परंपरा जी आहे ती आमच्या देवीची परंपरा जी आहे ती परंपरा आम्ही ही जपत आलेलो आहे. आणि ही परंपरा एकत्र येऊन सगळे गावकरी जे आहेत आमचे, देवीचा कौल लावून ही परंपरा दर 3 वर्षांनी आम्ही साजरी करत असतो. यावेळी अखंड गाव जे असतं, संपूर्ण गाव जे असतं ते गुळ्यामध्ये म्हणजे घरात न राहता सर्वजण जे आहेत ते शेतामध्ये राहतात आणि त्याच्यामध्ये मांडव टाकून राहिलेले असतात. सगळ्या जे असतात म्हणजे स्त्रिया पुरुष सगळे एकत्र असतात, जेवण वगैरे असतं, सगळे गप्पा टप्पा असतं, एकमेकाचे सुखदुःख असतात आणि एकदम अत्यंत सुंदर पद्धतीनं, छान पद्धतीनं हे 8-15 दिवस हे आनंदात जे व्यतीत करत असतात.
काही जण ह्याला अंधश्रद्धा वगैरे असं म्हणतात, परंतु अंधश्रद्धा वगैरे असं काय नाही की ह्याला एक आख्यायिका पण आहे. दुसरं म्हणजे एक सायंटिफिक एक कारण म्हणजे असं की याच्यापूर्वी जी होती महामारी होती, पटकी रोग होता. मग त्यावेळी असं झालं की हा संसर्गजन्य रोग असल्यामुळं काय होत होतं की लोक गावाच्या बाहेर जाऊन राहत होती. तो एक याच्यामध्ये संदर्भ दिला जातो आणि तीच परंपरा जी आहे ते गुळं काढण्याची प्रथा. आता काही जण ह्याला गुळ म्हणतात, तर गुळ नसून गुळं अशी ही प्रथा म्हणतात याला. आणि सगळे गावकरी याच्यामध्ये असतात. सकाळ संध्याकाळ चहा पाणी जेवण झोपणं सगळं इथं असतं. एवन लहान जरी बाळ जरी असलं, बाळंतीण जरी असेल तर ती सुद्धा इथंच असते, कुणीही घरात जात नाही. किंवा लुटून काढणे किंवा इतर काही जे आहे चूल पेटवणं वगैरे असं काय होत नसतं. फक्त जे असतं त्याच्यामध्ये ज्या अत्यावश्यक सेवा म्हणजे जनावर असतील तर त्या जनावरांना पाणी पाजवणं किंवा बैलांना वैरण, जनावरांना वैरण घालणं किंवा दूध काढणं, हे अत्यावश्यक जी कामं आहेत तीच तेवढी तिथं करण्यासाठी त्यांना मुभा असते. नाहीतर घरातला 15 दिवस कितीही दिवस झालं तर तिथं झाडून सुद्धा काढायचं नसतं आणि ते काढत नाहीत. आणि सगळे इथं गुन्ह्या गोविंदांना राहतात. सकाळ संध्याकाळ असा कार्यक्रम पण असतो. संध्याकाळचं जेवण एकत्र असतं, गप्पा टप्पा असतात, कधी भजन असतं, कधी ओव्या असतात, कधी बायकांच्या गीतं असतात. म्हणजे अशा रीतीने एकमेकाचे सुखदुःख जे आहेत ते सांभाळ म्हणजे शेअर करून किंवा सुखदुःख एकमेकांना सांगून दुःख कमी करतात. आणि हे 15 दिवस अतिशय 15 दिवस म्हणजे कमीत कमी 15 दिवस. कधी कधी काय होतं, भुजाई देवीचा जोपर्यंत कौल होत नाही तोपर्यंत आम्ही काय म्हणजे जात नाही. देवीचा कौल झाल्यानंतर जातात. तर अतिशय आनंदानं हे दिवस आम्हाला खूप आनंदाचे वाटतात. सगळं तणावमुक्त असं हे जीवन असतं. आणि सगळं जर तुम्ही बघितलं तर हे निसर्गाच्या सानिध्यात आहे. इथं काहीही बाकीचं नाही. सगळं चुलीवरचं जेवण, तुम्हाला सात्विक आहार जो आहे तो याच्यामध्ये मिळणार. आणि सगळेजण खूप आनंदात ही प्रथा जी आहे ती चालू ठेवलेली आहे आणि इथून पुढे ही अव्याहतपणे चालू राहील. याच्यामध्ये अंधश्रद्धा वगैरे याच्यामध्ये काही भाग नाही. मनाचा एक जो म्हणजे भाव जो आहे तो याच्यामध्ये आहे. आणि एक तणावमुक्त जीवन जे आहे ते 3 वर्षातून एकदा तरी आम्ही हे अनुभवतो. आता जरी राजकारणाच्या बाबतीत म्हटलं तर राजकारण जरी असलं तर जोपर्यंत निवडणूक असते तोपर्यंत आमच्या गावात राजकारण असतं. निवडणूक झाली झाली म्हटलं की आमच्यातले सगळे वैर भाव शत्रुत्व संपलेलं असतं. एकमेकाच्या हातात हात घालून विकास कामाला सगळेजण मदत करत असतात. म्हणजे इतकं हे गुण्या गोविंदानं हे आमचं गाव इथं आनंद साजरा करत असतो.
जातो तरी देवाला ग मी बी जातो, जातो तरी देवाला ग मी बी जातो. नको तरी घालू साग घालू साय घालू सा मला मोड. नको तरी घालू साग घालू साय घालू सा मला मोड.
नको तरी घालू साग मला मोडा, माझ्या तरी आनंद ग भुजासाठी. जीव तरी झालाया ग झालाया, झालाया माझा येड. जीव तरी झालाया ग झालाया, झालाया माझा येड.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.